नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. काय मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या समोर सादर झालो, उभा ठाकलो. नवीन काहीतरी घेऊन थोडं फार काहीतरी बा आपल्याला थोडं फार पाहायला भेटलं, समजलं, आपल्या बी मित्रमंडळीला समजायला पाहिजे, त्याच्या पण कानावर पाहिजे, त्याला पण माहिती पाहिजे. असा एक चांगला प्रकारचा व्हिडिओ आपल्या समोर घेऊन यायची एक इच्छा झाली, म्हणून आपल्या समोर उभा राहिलो भाऊ, काहीतरी सांगायसाठी, काहीतरी समजवायसाठी. मी जे सांगणारे, जे आपल्याला सुचवणारे, खरंच ते खरं आहे का, का खोटं आहे, का संभ्रम आहे, अंधश्रद्धा आहे, हे सर्व सांगायसाठी म्हणून भैया आज माझी इच्छा झाली की चला आपल्या मित्रमंडळीला सांगून टाकू, खरं काय खोटं काय मला एकट्याला नाही समजेना, म्हणून मित्राला बा विचारू, मैत्रिणीला विचारू, खरं बा याच्यातून असं असं असतंय का, ह्या गोष्टीचं उत्तर काय भेटायला पाहिजे. म्हणून मी उत्तराच्या अपेक्षा ठेवून तुमच्या समोर हा प्रसंग सादर करतो, तुमच्या समोर हा प्रश्नाचं उत्तर मागतो, तुमच्या समोर हे सगळं सांगतो. तर काय मित्रांनो, आज एक अशी काही गोष्ट घडली, ती घडली कशी काय हा विषय वेगळा की बा ही गोष्ट गोष्ट कशी घडली. घडता घडता आपण कुठंतरी मार्केटमध्ये असान, एखाद्या दुकानावर जात असान, एखाद्याच्या घरी जात असान, एखाद्याच्या कुठं एखाद्या चौऱ्यावर उभे राहत असन, काही कार्यक्रम असेल तिथं कार्यक्रम पायासाठी उभे राहत असन, मंदिरावर गेले असन, कुठेही माणूस जातो हो, दिवस निघाला म्हणजे माणसामागं अगणित कामं असतात असतातच आणि माणूस कामाला जातोच. माणूस कामाला गेल्यानंतर आता एखादं देवालय असन, एखादं ऑफिस असन, कार्यालय असन, मंदिर असन, दुकान असन, भरपूरसे असे ठिकाणं असतात की जिथं माणसाला बायाला जावं लागतंय जावं लागतंय. आणि मग काय आता ते गोष्ट कशावरची अवलंबून आहे तुम्हाला कळलेलीच आहे. देव देवळात आणि चित खेटरात तशातला विषय. ती गोष्ट काय खटकली मल ती तुम्हाला विचारायसाठी म्हणून मी आता इथं तुमच्या समोर हा प्रश्न मांडणार आहे. काय पा, दुकानात गेलो आणि दुकानात गेल्यानंतरचा विषय तुम्हाला सांगू राहिलो. दुकानात गेलो, जे काय आपलं असल दुकानातलं काम थोडा आसन, मोठा आसन, जास्त आसन, ते काम आटपवलं बा. काम आटपलं आणि म्हणलं मग आता चला दुकानातलं काम, कपडे घेतले आणि निघलो दुकानच्या बाहेर. दुकानच्या बाहेर निघलो, बूट पाहायला, बुटाचा पत्ता नाही. काय करावं आता, जाऊ द्या म्हणलं. आता हळहळ वाटली जीवाला की आपला बूट गेलाय, कालच घेतलाय, परवा दिवशीच घेतलाय, दोनशेचा घेतलाय, तीनशेचा घेतलाय, जेवढ्याचा घेतला असेल तेवढ्याच्या त्या गोष्टीसाठी हळहळ माणसाच्या मनात सुरू असते. मायाच नाही, कोणाच्या बी वस्तू गेली की माणसाच्या मनाला थोडं हळहळ वाटते, कळकळ वाटते, तळमळ असते की बा ते मा भेटावं. पण नाही, माझी बाबतीत घडलेली गोष्ट तुम्हाला सांगतो. दुकानात गेलो, कपडे गिपडे घेतले, घरची मंडळी, मुलं, दुकानच्या बाहेर आलो, पाहिलं त्याच्या चपला सापडल्या, त्याचे बूट सापडले, मा नाही सापडला. परेशान झालो. ते म्हणे जाऊ द्या, चिंता करू नका, पुन्हा मागू बी नका आता तसा बूट. ठीक आहे, आता त्याच्यापेक्षा चांगला हलका घ्या म्हणे बा एखादा. म्हणलं ठीक आहे, हलकाच घ्यावा लागन. जर सक्का आमच्यासारख्या साध्या माणसानं थोडा जरी बूट मागातला काढला, इच्छा झाली घालायची किंवा मागातला बी घालून पाहू कसा आहे, तर मागातला बूट घालायची सुद्धा आमच्यासारख्या माणसावर वेळ जर आली की चांगला बूट घालायला जर भेटला, जगाच्या नजरेत खुपलं म्हणून समजा, आमचे बूट आमचे खेटर उडवले म्हणून समजा. तसं दुकानच्या बाहेर आलो भाऊ आणि बूट गायब. चार दोन जणांना म्हणलं का हो बूट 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 नाही. एक जण म्हणे भाऊ बूट गेलाय. म्हणलं हो, जाऊ दे, चिंता करू नका, हळहळ करू नका, तळमळ करू नका. म्हणलं कसं काय? म्हणे भाऊ आज आहे एकतीस तारीख, वर्षाचा शेवटचा दिवस, एकतीस डिसेंबर.
म्हणलं मग वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि तुमचे खिटर गेले, तुमचा बूट चोरीला गेलाय, म्हणजे तुमच्या मागची दलिंद्री हटली, तुमच्या मागची गरिबी गेली, तुमच्या मागची कटकट गेली, तुमच्या मागचा रायरोग गेला. आता तुम्ही टणटण झाले. उद्यापासून नवीन वर्ष सुरू होतंय, उद्यापासून तुम्ही सुखी समाधानानं जगू लागाल. पण मन मानत नव्हतं. बूट गेलाय, बूट गेलाय, बूट गेलाय. लेकरं सुद्धा समजवत होते की बाबा जे झालं ते झालं, बुटासाठी तळमळ करू नका. तुम्हाला हा बूट आहे ना, याच्यापेक्षा तुम्हाला जर वाटला भारी घ्यायचा तर भारी घेऊन देऊ, याच्यापेक्षा हलका लागला तर हलका घेऊन देऊ, पण नाराज होऊ नका. पण माणसाचं मन मानत नाही. ती आपली रुपयाची जरी वस्तू असली तरी माणसाचा जीव त्याच्यात असतोय. कुठंतरी मी ऐकलेलं आहे, कोणतरी सांगितलेलं आहे की नालीत रुपया पडला हो तरी नालीतला रुपया काढतात. आता सुशिक्षित जमाना झाला, आता कोणी एवढं नालीतला रुपया काढायला कोणी रिकामा नाही. आता शंभर रुपयाचं बी काही कोणाला परवा वाटत नाही. पण होतं ते एकी काळी कहावत बी होती त्याच्यावर, नालीत पडलाय ना रुपया तर तो रुपया सुद्धा लोक काढून घेत होती. परिस्थिती तशी होती, आता नाही. त्याला काय हरकत नाही, जाऊ द्या, गेलाय तर जाऊ द्या, पण मन मानत नाही. हाच प्रश्न माझा तुम्हाला सुद्धा असणार आहे की भाऊ तुम्हावर बी कधी हा प्रसंग आला असन, देवळाच्या बाहेर खेटर काढले असन, गेले असन तर तुमचं मन काय म्हणत होतं? दवाखान्यापुढं तुम्ही खेटर काढले असन आणि खेटर चोरीला गेले असन, चप्पल चोरीला गेले असन, तुमचं मन काय म्हणत होतं? तुम्ही एखाद्या ऑफिस समोर, कार्यालयासमोर गेले, बूट काढा, चप्पल काढली, गेले चोरीला, तुमचं मन काय म्हणतंय? काय म्हणतंय मन? हळहळ होतंय का नाही? तळमळ वाटते का नाही? गंज लोक म्हणतात की बा तुमची दलिंद्री गेली, दलिंद्री गेली, जेव्हा जाईन तेव्हा पाहिल्या जाईन, पण आज रोजी तरी नवीन घ्यायचा टाइम येईल. खिशामध्ये आज दहा वीस रुपये, चार पाचशे रुपये जे काय पडेल होते ते नगदी खर्चावं लागणार आहे आणि नवीन घ्यावं लागणार आहे, बरोबर का नाही? मग हे खरं आहे का बुवा की तुम्ही म्हणता दलिंद्री गेली, आता उद्यापासून नवे दिवस सुरू होणार आहे का? उद्यापासून आपण श्रीमंत होणार आहे का? उद्यापासून आपण निरोगी होणार आहे का? उद्यापासून आपलं सगळं काही व्यवस्थित गाडं चालणार आहे का? जर चालत असेल ना भाऊ, तर मी देवाला प्रार्थना करील की देवा माझ्यासारखे सगळे बूट चप्पल प्रत्येकाचे जाऊ दे, त्याची सगळ्याची दलिंद्री जाऊ दे, सगळ्याला चांगले आनंदाचे दिवस येऊ दे. जसे मले तो आनंदाचे दिवस देणारे तसे यायचे बी बुट चपला जाऊ दे चोरीलं आणि यायला सुद्धा सुखा समाधानाचे आनंदाचे दिवस येऊ दे. बरोबर आहे का हे? खरं आहे का? का अंधश्रद्धा आहे? अजून लोकांच्या मनातलं गेलंय का नाही? का खरं आहे का नाही? फक्त एवढं विचारायसाठी आज मी तुमच्या समोर आवर्जून व्हिडिओ घेऊन आलो की म्हटलं एकदा विचाराव. आज शेवटचा दिवस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीस आजपासून लुप्त पावणारे, इतिहासात जमा होणारे. उद्या आपल्यासाठी दोन हजार सव्वीस स्वागतासाठी हजर राहणारे. तर काही हरकत नाही मित्र, तुम्हाला मी जे विचारलं प्रश्न कमेंटमध्ये अवश्य सांगा की खरंच दलिंद्री जाते का, हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला काय हरकत नाही, भेटू परत दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.